ओबीसी एकजुटीचा भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा
या महाराष्ट्रामध्ये नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या नावानं हा महाराष्ट्र ओळखला जातो, ज्या विचारानं हा महाराष्ट्र ओळखला जातो, तो पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र जातीयवादाच्या अतिशय विखाऱ्यात विधानसभाच्या निवडणुका पार पडल्या, ज्याच्यामध्ये या महाराष्ट्राचा एक पुरोगामी नेता, अगदी एक दिग्गज आणि द्रष्टा ओबीसींचा नेता सन्माननीय छगनरावजी भुजबळ ज्यावेळी महाराष्ट्र जातीयवादात पेटत होता त्यावेळी ह्या राज्यातला एकमेव नेता होता की ज्याने हा महाराष्ट्र शांत करण्यासाठी पुढाकार घेतला आणि घराच्या बाहेर पडण्याचं धारिष्ट दाखवलं. परंतु दुर्दैवानं ज्या पक्षात सन्माननीय भुजबळ साहेबांनी काम केलं, ज्यांच्यावर विश्वास ठेवून आदरणीय पवार साहेबांची साथ सोडली, त्या कालच्या चोवीस तासापासून not reachable असणाऱ्या राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजित पवार, त्यांचे प्रांताध्यक्ष सुनीलराव तटकरे आणि प्रफुल्ल पटेल ह्या त्रिकुटाचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो की ह्या त्रिकुटानं जाणून बुजून या ओबीसींच्या लढवय्या नेत्याला या मंत्रिमंडळाच्या विस्तारातनं बाहेर ठेवलं. खरं तर काल भुजबळ साहेबांनी नाराजी व्यक्त केली आणि आज दुपारीच यांच्याबद्दल कुठल्याही पद्धतीचं चुकीचं वक्तव्य काढू नका किंवा निषेध करताना मर्यादा बाळगा असं आम्हाला सूचित केलं, म्हणून काही शब्द मर्यादा पाळतो, नाहीतर यांची लायकी दहा आमदार निवडून आणण्याची नसताना आज ओबीसींच्या जीवावर एक्केचाळीस आमदारांची मदत मारली आणि आज त्याच नेत्याला जर खऱ्या अर्थानं हा राष्ट्रीय अध्यक्ष कालपासून एका मलाईदार खात्यासाठी not not reachable झालेला राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या नेत्याला जर डावलत असेल तर याच्या पक्षाला डावलायला ओबीसी किती सक्षम आहेत ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिसून येईल. ज्या पद्धतीनं आता या महाराष्ट्रामध्ये जातीवादाचा विखारा पेटवलाय, हा निखारा विझवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या निखारा पेटवणाऱ्याच्या विरोधात एकही नेता न बोलता आज भुजबळ साहेबांवरतीच दिवसभर पूर्ण टेलिव्हिजन चालू आहे.
सगळ्यात पहिल्यांदा फक्त ओबीसी नाही तर भुजबळ साहेबांचा चेहरा हा पुरोगामी आहे, हे माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्याच जाती समूहातील व्यक्तींना माझं सांगणं आहे की भुजबळांना फक्त तुम्ही माळ्याचे किंवा ओबीसीचे समजू नका. हा माणूस तुमच्या माझ्या न्याय हक्कासाठी लढणारा माणूस आहे. त्याला तुम्ही एका आरक्षणाच्या चौकटीत जर आणून त्याच्याकडे त्याच चौकटीतनं पाहायचं ठरवलं तर लक्षात घ्या, मग दुसऱ्या बाजूने ज्यांनी हा निखारा पेटवलाय त्याच्या विरोधात या महाराष्ट्रातला एक नेता जर बोलत नसेल तर आम्ही त्या लोकांना काय म्हणायचं? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. राष्ट्रीय नेत्यांनी फलटणमध्ये फलटणची विधानसभा गाजवत असताना खूप सारी आश्वासनं दिलेली आहेत. विधानसभा निवडून आणण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्षांच्या पक्षात भुजबळ साहेब असल्यामुळे आमच्या समता परिषदेचे अध्यक्ष बापूराव भुज बापूराव शिंदेंनी स्टेजवर जाहीर पाठिंबा दिला म्हणून इथला आमदार निवडून आला, हेही त्यांनी लक्षात ठेवावं. हे विसरून चाल चालणार नाही. समता परिषदेच्या पाठिंब्याने आज भुजबळ साहेबांचे समर्थक खऱ्या अर्थानं निवडणुकीत उतरले आणि आपल्या आमदाराला निवडून देण्याचं त्या विचारधारेतनं समता सैनिकांनी दाखवून दिलं. परंतु जे पुरोगामी विचार मानणारी लोक आहेत, जे भुजबळ साहेबांना मानणारी लोक आहेत, ते कालच्या भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून डावलण्याच्या निर्णयामुळे प्रचंड दुखी आहेत. ज्या पद्धतीनं आज ओबीसींची अवहेलना होतीये, ज्या पद्धतीनं आज ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जात आहे आणि ज्या पद्धतीनं आज ओबीसींच्याच न्याय हक्कांवर गदा आणून सुद्धा त्यांचेच मुस्कटदाबी केली जाते, ही खऱ्या अर्थानं या पुरोगामी महाराष्ट्राला आणि या लोकशाहीला पोषक आणि पूरक नाही. त्यामुळे आजचा हा निषेध मोर्चा किंबहुना आजचा हा निषेध सभा आपण या ठिकाणी फलटण तालुका ओबीसी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेली आहे. किमान आजच्या या दिवसभर चाललेल्या संपूर्ण महाराष्ट्रातील भुजबळ साहेबांच्या समर्थकांच्या सभांपोटी तरी या राष्ट्रीय अध्यक्षाला कुठेतरी त्याच्या मेंदूमध्ये थोडीफार अक्कल असेल तर ती जागृत व्हावी आणि भुजबळ साहेबांच्या बद्दल एक चांगला विचार करावा. कारण काल भुजबळ साहेबांच्या बोलण्यातनं ज्या पद्धतीनं आलं, खरं तर जागरूक ओबीसी आहेत आणि जागरूक ओबीसींना जास्त जागरूक करण्यात काय मजा नाही, तरी पण जागरूकतेसाठी सांगतो की भुजबळ साहेबांनी काल जे सांगितलं की मी लोकसभेला जाण्यासाठी इच्छुक असताना मला तयारी करायला सांगितली, तयारी करायला लावली, तयारी केली आणि तयारी केल्यानंतर महिनाभर ह्या राष्ट्रीय अध्यक्षांनी या बगल बच्चांनी महिनाभर भुजबळ साहेबांशी ब्रशब्द काढला नाही. त्याच्यानंतर राज्यसभेचं सीट खाली झालं, झालेल्या सीटवरती राष्ट्रीय अध्यक्षांनी आपल्या पराभूत सुविद्य पत्नी सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी पाठवण्याचं काम केलं. त्याही वेळी भुजबळ साहेब गप्प बसले. दुसरी सीट खाली झाली, त्यावेळी भुजबळ साहेबांनी आग्रह केला की मला राज्यसभेवर जाऊ द्या, परंतु दुर्दैवानं राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्यांच्या चमूनं त्याही वेळी भुजबळ साहेबांना डावललं आणि सांगितलं की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये गरज आहे, तुमची आम्हाला गरज आहे, महाराष्ट्रातल्या निवडणुका आहेत, त्यामुळे तुम्ही राज्यसभेवर न जाता विधानसभेसाठी तयार राहा. आणि त्याही वेळी आपल्याच सातारा जिल्ह्यातले एक सुपुत्र राज्यसभेवर खासदार झाले, त्यांचं अभिनंदन, त्यांच्याबद्दल दुःख नाही. परंतु दुर्दैव असं आहे की विधानसभा आम्हाला काबीज करायची होती, मराठा वर्सेस ओबीसी वाद आम्हीच लावला होता आणि त्या मराठा वर्सेस ओबीसी वादाच्या सगळा बेनिफिट ऑफ डाऊट आम्हाला घ्यायचा होता, त्याचा फायदा करून घ्यायचा होता. याचा अर्थ आम्हाला भुजबळ साहेबांचा फक्त चेहरा वापरायचा होता आणि ते त्यांनी केलं. वापरा आणि फेकून द्या ही जर अजित पवारांची नीती असेल, ही जर या महायुती सरकारची नीती असेल, तर ह्या महायुती सरकारला आत्ता स्थापन झालेल्या नव्याचे नऊ दिवस असतात, ह्यांनाही वापरून फेकून देण्याचं धाडस ह्या ओबीसीमध्ये आहे, ह्या आरक्षणवादी चळवळीमध्ये आहे. त्यामुळं कालपासून जे विधानसभेमध्ये चर्चा चालली आहे बीड आणि इतरत्र, ह्या चर्चेमध्ये भुजबळ साहेबांचं नाव काही लोकांनी आज बाहेर आल्यानंतर घेतलं की भुजबळ साहेबांची मान कापली वगैरे वगैरे. भुजबळ साहेबांची मान कापणारा या महाराष्ट्रात अजून जन्माला यायचा आहे, कारण त्यांच्या मागं हा अठरा पगड जातीचा जात समूह एक गठ्ठ्यानं उभा आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या वल्गना करणाऱ्यांना किमान आपल्या पायाखालची माती तरी जाग्यावर राहते का याचा विचार करावा. आणि राष्ट्रीय अध्यक्षांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपला सतसत विवेक जर जागृत असेल तर आपण भुजबळ साहेबांविषयी आणि ह्या आरक्षणवादी चळवळीच्या विषयी कुठेतरी एक चांगली वागणूक आपल्या मनामध्ये आणावी आणि भुजबळ साहेबांना उचित न्याय देण्याचं किमान कर्तव्य पार पाडावं, अन्यथा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही त्यांना त्यांची जागा निश्चितपणे दाखवून देऊ. एवढंच या ठिकाणी मी जाहीर आवाहन त्यांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम.
आली ते ओबीसी नेते आपले भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, त्यांनाच या सत्तेतून कुठंतरी मागे ठेवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक या शासनाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. खरं पाहता तुम्ही गेल्या वर्षा दोन वर्षातला एक अभ्यास केला तर शासनही कुठंतरी बोलायला भेट होतं पुढं यायला. जेव्हा मोठ्या प्रमाणावरती जातीय आंदोलनं चालू होती आपल्या राज्यामध्ये त्यावेळेस कुठंतरी शासनसुद्धा त्याला खतपाणी घालत होतं आणि एक ठिणगीचा वणवा पेटावा तसा तो प्रकार शासनाच्या चुकीमुळे झाला आणि तो प्रकार शासनाला नंतर आवरता येईना. त्यावेळेस मूग गिळून हे शासन गप बसलेलं असताना त्यावेळेस वास्तविकता पाहिलं तर भुजबळ साहेब, पडळकर साहेबांनी ह्या आंदोलनाचा किंवा एक जो जातीवादाचा एक प्रकार बहुसंख्य मोठ्या प्रमे प्रमाणात या आपल्या राज्यात सुरू होता, तो कुठंतरी शमवण्याचं काम आणि या सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून जो त्रास होता त्यातून कुठंतरी मुक्तता मिळवण्याचं काम खरं तर भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांनी केलं. हे आपण सर्व जाणतोच, अख्खा सबंध महाराष्ट्र हे जाणतोय. म्हणजे फक्त काय केलं ह्या शासनाने की भुजबळ साहेबांनी पडळकर साहेबांचा फक्त वापर करून घेतला, वापर करून घेतला. त्या आंदोलनातून त्यांना कुठंतरी मार्ग मिळवण्यासाठी भुजबळ साहेबांना पुढं केलं. भुजबळ साहेबांनी अख्खा तुम्ही बघितलंय काय झाली परिस्थिती काय नाही, बीडचा विद्रोह बघितला, बीडची जाळपोळ बघितली आपण. ह्याच परिस्थितीत भुजबळ साहेब पडळकर साहेब पुढे येऊन त्यांनी पडळकर साहेबांवरती इंदापुरात झालेला प्रकार हे त्यांनी सगळं अंगावर घेण्याचं काम केलं आणि आज त्यांनाच कुठंतरी शासनानं अशा पद्धतीनं जो प्रयत्न केलाय तो शंभर टक्के एक ओबीसी म्हणून, एक ओबीसी कार्यकर्ता म्हणून, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं आहे की शंभर टक्के आज महायुतीने ओबीसीला मंत्रिपदाच्या संध्या जादा दिल्यात, पण हा त्यांचा पूर्णपणे ओबीसी जनतेला फसवण्याचा प्रयत्न आहे. तो कसा, तर ज्यांना ओबीसीचे आरक्षण दिलेत किंवा ओबीसीची सॉरी मंत्रिपद दिलेत, मंत्रिपद मला कोणाचं नाव घेऊन बोलायचं नाही, पण ओबीसीच्या आंदोलनात ते कधीही सक्रिय राहिलेले कोणी पाहिलेत का? म्हणजे हा एक निव्वळ एक प्रयत्न आहे की कुठंतरी ओबीसीचे जे नेतृत्व करतायत देश पातळीवरती, राज्य पातळीवरती, ते कुठेतरी नेतृत्व त्यांना हाणून पाडायचे आणि त्याच्यासाठीच त्यांची ताकद कमी करण्यासाठी हा एक प्रयत्न केला गेलाय. तरी मी माझ्या सर्व ओबीसी बांधवांना एक विनंती करतो की ही जी सुरुवात आहे, हे शासन सत्तेत आल्यानंतर ही कुठेतरी एक सुरुवात आहे आणि ह्याचा जर का इथं हाणून आपण निषेध केला नाही, मोठ्या प्रमाणावरती हाणून हा यांचा जो प्रकार चाललाय तो हाणून पाडला नाही, तर येत्या काळात ओबीसीला खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागेल. तरी माझ्या फलटणमधल्या तर झालंच, पण संपूर्ण आज या पत्रकार बांधव इथं आहेत त्यांच्या माध्यमातून माझी विनंती आहे की संपूर्ण तालुक्यातून, जिल्ह्यातून, राज्यातून ओबीसी समाजाने पुढे येऊन कुठंतरी ही शासनाने केलेली चूक मान्य करून भुजबळ साहेबांना, पडळकर साहेबांना सत्तेत स्थान द्यावं आणि ओबीसीचं नेतृत्व हे जीवन ठेवावं, एवढीच माझी एक विनंती आहे शासनाला. नाहीतर येत्या काळात शासनाला ओबीसी रोषाला एवढ्या इतक्या मोठ्या प्रमाणावर सामोरं जावं लागेल की त्याचे परिणाम येत्या निवडणुका, एक निवडणूक संपली म्हणजे काय निवडणुका संपत नाहीत, ही लोकशाही आहे, येत्या काळात ही बऱ्याच निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीत तुम्हाला त्यांचा परिणाम भोगावा लागेल एवढंच सांगतो. आणि ज्या या शासनाने आत्ता भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांना जो मंत्रिपद देणं हा विषय महत्त्वाचा नाही आहे, पण मंत्रिपद देण्याच्या नादात भुजबळ साहेबांची कालची तुम्ही मुलाखत पाहिली तर त्यात भुजबळ साहेबांनी सरळ स्पष्ट अशी किती मंत्रिपदं आली आणि गेली त्याचा विषय नाही आहे, पण तुम्ही जी बारक्या पोरांना असल्यागत खेळवायचा प्रयत्न करताय, आज सगळ्यात ज्येष्ठ महायुतीतले सगळ्यात ज्येष्ठ नेते म्हणलं तर भुजबळ साहेब आहेत आणि अशा पद्धतीनं जर त्यांची अवहेलना होत असेल तर हा कधीच कुठला ओबीसी समाज ओबीसी बांधव सहन करणार नाही, एवढंच मी इथं सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि या शासनाने केलेल्या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो आणि वेळीच त्यांनी स सुधारावं आणि याच्यावरती मार्ग काढावा एवढंच मी त्यांना या ठिकाणी सूचित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
आज महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या जीवावर हे महायुती सरकार निवडून आलेले आहे आणि महायुतीतील बहुसंख्य नेत्यांना इथं डावलण्यात आलेलं दिसून येत आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील अखंड बहुजन समाज हा महायुतीवर नाराज आहे आणि या नाराजीचा सर्व महाराष्ट्रातून फटका बसत आहे. तरी महाराष्ट्रातील महायुती सरकारने जर मा मा <clears throat> OBC समाजाचा विचार नाही केला तर येणाऱ्या सर्व स्थानिक निवडणुकीत तसेच महानगरपालिका नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं महायुती सरकारला सत्तेत बसवण्याचं काम ओबीसी समाजाने केलेलं आहे त्या पद्धतीने त्याचे परिणाम दाखवण्याची सुद्धा ताकद ओबीसी समाजात आहे. याची गंभीर दखल महायुती सरकारने घेतली पाहिजे अशी आमचे सर्व समाज बांधवांची महाराष्ट्रातील भावना आहे. याची महायुती सरकारने दखल घ्यावी ही सकल ओबीसी समाजातर्फे आपणास विनंती, त्याचबरोबर विनंती वजा इशारा समजावा. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं. अरे भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय ज्योति, जय क्रांति, जय ज्योति, जय क्रांति. ओबीसी एकजुटीचा विजय असो, ओबीसी एकजुटीचा विजय असो, ओबीसी एकजुटीचा विजय असो. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय ज्योति, जय क्रांति, जय ज्योति, जय क्रांति.